कशाला पाहिजे त्या औरंग्याची कबर महाराष्ट्रात? फोडून टाका ती, चला. अरे हो, शांत शांत. काय झालं तुला अचानक एवढा पेटलाय? अरे काय कमी अत्याचार केलेत का त्या औरंगजेबाने? किती शिवाजी महाराजांना त्रास दिला, संभाजी महाराजांची हत्या त्यांनी कशी केली, किती मंदिरं फोडली, आणि मग त्याला काय इथं आपण जागा द्यायला पाहिजे या महाराष्ट्रात? अरे पण कशाला फोडायची ती, राहू दे ना राहिली तर. ए तू नको ज्ञान देऊ सेक्युलर या, चल निघ इकडे. काय नाही समजवतो आता. ती औरंगजेबाची कबर फक्त कबर नाहीये, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या औरंगजेबाच्या विरोधात एवढ्या वर्ष संघर्ष केलाय आणि तो संघर्ष करत असताना औरंगजेब जो काही त्याचे हलाल झालेत मराठ्यांचं साम्राज्य मिळवण्यासाठी, हे दख्खन प्रांत काबीज करण्यासाठी, आणि मग तो ज्या प्रकारे मेलाय ते त्याचं प्रतीक आहे, ती त्याची निशाणी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा पुरावा आहे. आणि तुला माहिती नसेल पण यांना माहिती असेल की इतिहास हा पुराव्यावर चालतो आणि जर तो पुरावाच नष्ट केला तर मग छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या विरुद्ध जो काही लढा दिलेला आहे तो काय सांगाल, त्याचा पुरावा काय द्याल? जर समजा तुमच्या मनासारखं झालंच आणि ती औरंगजेबाची कबर काढलीच आपण तिथनं, तर येणाऱ्या पिढीला जेव्हा आपण शिकवू की औरंगजेब कुठे गेला, कुठे मेला, काय दाखवाल काय? उद्या जर कोणी म्हणालं की तो दिल्लीला मेला, तर आपल्याकडे पुरावा राहील की तो महाराष्ट्रात मेलाय म्हणून इथं मराठ्यांशी युद्ध करता करता संपलाय? नाही राहणार. त्याच्यामुळं येडे चाले करणं बंद करा. इतिहासाचा जो पुरावा आहे तो पुरावा तसाच राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.